पूल नेमका कसा होता, काय या पुलाचा साधारण इतिहास आहे? आपण हे गर्डर तुटलेले पाहतो पुलाचे, ते सुद्धा खालती आले. CSTच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरून टाइम्स ऑफ इंडियाच्या गल्लीपर्यंत, म्हणजे बाजूला जे कोर्ट आहे त्या गल्लीमध्ये जाणारा हा पूल आहे. 26/11चा जो मुंबईवरचा देशावरचा सगळ्यात मोठा हल्ला झाला होता त्यावेळेला कसाब आणि त्याचे साथीदार या पुलावरून परतले होते, जे CST स्टेशनवर होते आणि ते टाइम्सच्या गल्लीतून मग कामा हॉस्पिटलकडे गेले. कसाबचा एकमेव फोटो आहे तो याच पुलावरचा फोटो आहे, त्यामुळे काही जण याला कसाबचा पूल म्हणूनही ओळखतात. जी माहिती आता हाती येते 100 वर्षापूर्वीचा म्हटला जातोय, पण 35 ते 40 वर्षापूर्वीचा हा पूल आहे. दिवसभर या पुलाच्या वरून आणि या पुलाच्या खालतून मोठी वर्दळ असते. CSTवर येणाऱ्या ज्या सर्व स्लो आणि फास्ट गाड्या आहेत त्यात कल्याण एंडकडनं जे लोक बाहेर पडतात आणि ज्यांना या बाजूला जायचं असतं, जे जे रुग्णालयाच्या दिशेनं, जे जे कला दालनाच्या दिशेनं किंवा टाइम्सच्या बिल्डिंगच्या दिशेनं, ते सगळेजण या पुलाचाच वापर करतात. याशिवाय महापालिकेकडे येणारे अनेक जण या पुलाचा वापर करतात. महापालिकेच्या इमारतीला लागून असलेला जो मोठा रस्ता आहे त्या टाइम्सच्या बिल्डिंगच्या बाहेर एक छोटासा सिग्नल आहे, पण या रस्त्याला सुद्धा दिवसभर भरपूर अशा प्रकारचा ट्रॅफिक असतो. आणि आपण अधिक माहिती घेऊयात. विवेक कुलकर्णी आपले प्रतिनिधी आता घटनास्थळी आहेत. विवेक, आता ताजी अपडेट काय आहे? जो भाग पुलाचा कोसळेल अशी भीती वाटत होती तो भाग सुद्धा हटवण्याचं, म्हणजे ते सिमेंट कॉन्क्रीटचं जो भाग आहे तो हटवण्याचं काम सुरू होतं, ते पूर्ण झालं आहे का? उद्याला हा भाग पूर्णपणे बंद असणार आहे का, का रातोरात हा रस्ता पुन्हा एकदा वाहतुकीसाठी खुला केला जाईल?
हा प्रयत्न हाच आहे मिलिंद की हा रस्ता लवकरात लवकर वाहतुकीसाठी खुला करण्यात यावा, पण अजूनही म्हणजे जो भाग साधारणतः 20% पुलाचा जो भाग राहिलेला आहे तो तोडण्याचं काम आता सुरू आहे. इथं खाली डंपर्स दिसत आहेत. रस्त्यावर ज्या काही डेब्रीज पडलेल्या असतील त्या डेब्रीज या डंपरमध्ये टाकून नेण्याचा प्रयत्न केला जातोय. रस्ता लवकरात लवकर मोकळा करण्याचा इथं प्रयत्न केला जातोय. रस्त्याची ही बाजू म्हणजे जी दादरच्या दिशेने जाते त्या बाजूचा जो भाग आहे तो मुख्यत्वे कोसळलेला होता आणि रस्त्याची पलीकडची बाजू जी कुलाब्याच्या दिशेने जाते त्या भागातला देखील पुलाचा काही भाग कोसळलेला होता. या बाजूचा जो भाग आहे जो दादरच्याकडे जातो रस्ता तिथल्या डेब्रीज आता रस्त्यावरून बाजूला बऱ्या प्रमाणात काढलेल्या आहेत, पण जो भाग खाली पडलेला आहे तो आता या डंपरमध्ये टाकून नेण्याचा प्रयत्न केला जातोय. त्याचबरोबर जर पुलाच्या वरच्या दिशेने आपण पाहिलं तर तो भाग देखील आता पूर्णपणे बंद करण्याचा काम सध्या सुरू आहे. इथून म्हणजे आझाद मैदान पोलीस स्टेशनकडून हा जो रस्ता येतो, या ब्रिजची बाजू येते, त्या ब्रिजच्या बाजूने लोक CST स्टेशनमध्ये जायचे आणि तो जो भाग आहे जिथून हा ब्रिज संपतो आणि आत CST स्टेशनमध्ये जाता येतं तो हा भाग आहे. तो आता भाग पूर्णपणे बंद करण्यात येतोय, कारण उद्या जर चुकून या बाजूने कोणी आलं की जिथं ब्रिज तुटलेला आहे तिथे अपघात होऊ शकतो, म्हणून हा सगळा भाग बंद करण्यात येतोय. आज रात्री उशिरापर्यंत हे सगळं काम निश्चितपणे चालू राहणार आहे, कारण हा जो कोसळलेला भाग आहे त्याच्या आणि त्यानंतर जो उरलेला भाग आहे, जो कोसळलेला भागाच्या या डेब्रिज बाजूला काढणं आहे आणि उरलेला भाग तोडणं हे देखील थोडं कठीण काम आहे, नाजूक काम आहे, कारण त्याच्या आजूबाजूला देखील काही स्ट्रक्चर्स आहेत, त्याला देखील कुठली बाधा होऊ नये यासाठी प्रयत्न केला जातो. खरं तर काही वेळापूर्वी JCBच्या सहाय्यानं जो राहिलेला भाग आहे तो तोडण्याचा प्रयत्न केला जात होता, मात्र आता वरतून देखील काही हातोडे वगैरे चालवून तिथं तो भाग तोडता येईल का याचा प्रयत्न आता फायर ब्रिगेडचे कर्मचारी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याचबरोबर मिलिंद, या भागात मोठी गर्दी झाली होती, बघ्यांची मोठी गर्दी झाली होती आणि आपल्याला माहिती आहे की काही असा प्रसंग झाला की लोक अगदी मोबाईल काढतात आणि ती गोष्ट शूट करण्यात मग्न होऊन जातात. पण या सगळ्यामध्ये जे बचाव कार्य सुरू असतं त्याच्यात खूप मोठा अडथळा होऊ शकतो. ते काम करण्यासाठी त्या लोकांना देखील बाजूला करण्यासाठी पोलिसांना बराच प्रयत्न मगाशी करावा लागला होता. आता हा सगळा भाग पूर्णपणे मोकळा करण्यात आलेला आहे आणि फायर ब्रिगेडचे अधिकारी असतील, BMCचे कर्मचारी असतील, मुंबई पोलीस कर्मचारी असतील, NDRFचे कर्मचारी असतील, हे सगळे लोक इथे आलेले आहेत.
बर
पण मिलिंद, प्रश्न हाच निर्माण होतो की आपण आता ऐकलं की मंत्री महोदय सांगत होते की आता त्यांना कॉम्पन्सेशन किती मिळणार, चौकशी होणार, पण दरवेळेस आपण बघतोय की मुंबईमध्ये हेच होतं. आज मुंबई हायकोर्टात जे रस्त्यावर जे खड्डे आहेत त्याच्यामुळे होणारे मृत्यू त्याच्या संदर्भातली एक याचिकेवरची सुनावणी सुरू होती. त्यावेळेस मुंबई हायकोर्टानं म्हणलं की मुंबईकरांचं जे स्पिरिट म्हणलं जातं, मुंबईकरांचा जो संयम आहे त्याच्यामुळेच खरं तर अनेक वेळा प्रशासन काम करत नाही की काय असं वाटावं अशी परिस्थिती आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला तीच गोष्ट बघायला मिळाली, सरकारी पातळीवर चौकशी होईल, कागदी घोडे नाचवले जातील, पण सातत्यानं मुंबईमध्ये दुर्घटना घडून लोकांचे प्राण जात आहेत, ही अतिशय खेदाची बाब आहे. आणि या सगळ्यामधून आपण काही शिकत नाही आहोत. त्याचं एक उदाहरण म्हणजे आजचा हा अपघात आहे. त्यात पुन्हा एकदा 5 लोकांचा मृत्यू झालेला आहे आणि जवळपास 30च्या वर लोक, 31 हा आकडा आतापर्यंत अधिकृतरित्या आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे की 31 लोक जखमी झालेले आहेत, त्यांच्यावर उपचार देखील सुरू आहे.
बर
पण निश्चितपणे प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे या सगळ्या सातत्याने घटना होतात आणि मुंबईकरांचे प्राण या सगळ्या घटनांमुळे जातात असं आपण सातत्याने बघतोय. मिलिंद.
निश्चित विवेक, तुर्तास आपण ही दृश्य पाहतो तुझ्या कॅमेऱ्यातनं की इथे हा पुलाचा काही भाग जो अजूनही धोकादायक ठरू शकतो, उद्याला हा पूल बंद केला जाईल. विवेक, तू राहाच आपल्यासोबत. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी नेमकं काय म्हटलंय पाहूया.
मुंबई में छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस के आगे जो ब्रिज कोलैप्स हुआ है, ये अत्यंत गंभीर और दुखद घटना है. प्राप्त जानकारी के अनुसार इसमें 3 लोगों की मृत्यु हुई है, 2 लोग क्रिटिकली इंजर्ड है और कई लोग घायल हैं. इस पूरी घटना की उच्च स्तरीय जांच के आदेश हमने दिए हैं. विशेष रूप से जो मैंने जानकारी मुंबई महानगर पालिका के आयुक्त से प्राप्त की है, उसमें करीब 1980 में इस ब्रिज का निर्माण हुआ था और पिछले साल जब मुंबई में दुर्घटना हुई थी उस समय सारे फुट ओवर ब्रिज, चाहे वो रेलवे के हो चाहे महानगर पालिका के हो, इनका एक स्ट्रक्चरल ऑडिट करने का आदेश दिया गया था और इस पुल का भी स्ट्रक्चरल ऑडिट किया गया था. और जो जानकारी मुझे कमिश्नर ने दी है उसमें इसको स्ट्रक्चरल ऑडिट में फिट पाया गया और कुछ माइनर रिपेयर्स कहे गए थे. उसके बावजूद अगर ये पुल गिरता है और इतनी भीषण दुर्घटना होती है तो कहीं ना कहीं ये स्ट्रक्चरल ऑडिट के ऊपर भी एक प्रश्न चिन्ह निर्माण होता है और इसकी भी जांच की जाएगी. स्ट्रक्चरल ऑडिट अगर गलत किया गया है, उसका रिपोर्ट अगर ठीक नहीं आया है, उसमें अगर कोताही बरती गई है तो निश्चित रूप से ये एक सदोष मनुष्यवध का ऑफेंस भी इसमें दाखिल किया जाएगा और जो माइनर रिपेयर्स कहे गए थे वो कहाँ तक किए गए इस बात की भी जानकारी ली जाएगी. ये जो उच्च स्तरीय कमेटी है इसके माध्यम से निश्चित रूप से हम लोग कड़ी से कड़ी कार्रवाई इस मामले में करेंगे. इसमें जिन परिवारों को क्षति भुगतनी पड़ी है उनके साथ हमारी संवेदनाएं हैं. जो इसमें जिनकी मृत्यु हुई है उनके परिवारों को 5 लाख रुपया मदद दी जाएगी, जो जख्मी है उनको 50,000 रुपया मदद दी जाएगी और साथ साथ उनका जो मेडिकल का सारा खर्चा है वो भी सरकार की ओर से दिया जाएगा. ये बहुत ही गंभीर घटना है और इसको बहुत ही सरकार ने सीरियसली लिया है और इसके तह तक पहुंचकर हम लोग जांच करके और जो दोषी है उनके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई करेंगे.
जांच रिपोर्ट कितने दिनों में मांगी है आपने?
देखिए, अभी इसकी जो प्राथमिक रिपोर्ट है वो तो बहुत जल्दी आ जाएगी, लेकिन इसकी डिटेल रिपोर्ट आने में थोड़ा समय लगेगा.
त्यामुळे कठोर कारवाई केली जाईल, जे जबाबदार आहेत त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला जाईल असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. आतापर्यंत जे मृत्युमुखी पडलेत त्यांची नावं बघूयात. अपूर्वा प्रभू यांचा या दुर्घटनेत मृत्यू झाला आहे. रंजना तांबे यांचाही मृत्यू झाला आहे. यासोबतच भक्ती शिंदे यांनाही आपले प्राण गमवावे लागले, त्यासुद्धा या पुलावरूनच जात होत्या. जाहिद सिराज खान, आणि तपेंद्र सिंह ही नावं आहेत या पुलाच्या दुर्घटनेत मृत्यू.